हॉटेल म्हणजे नेमकं काय? काही लोक खानावळीला पण हॉटेलच म्हणतात, काही लोक स्नॅक सेंटरला पण हॉटेल म्हणतात, 5 स्टार पण हॉटेलच आहे. बेसिक मूलभूत फरक काय?
याच्यामध्ये काय होतं की पहिल्यांदा तर कॅफे, तुम्हाला माहिती असेल की कॅफे is for youth हा टार्गेट ऑडियन्स तिथे असतो. रेस्टॉरंट बेसिकली काय असतं की लोक येतात, खातात आणि जातात, हा रेस्टॉरंट कॉन्सेप्ट आहे. आणि हॉटेल हा जो कॉन्सेप्ट आहे, जिथे लॉजिंग असतं, जिथे रूम सर्व्हिस असते, जिथे तुम्ही लोकांना राहायची सोय असते, त्याच्यानंतर बँकवेट असतं, तिथे रेस्टॉरंट असतं, हा जो कॉन्सेप्ट आहे याला हॉटेल म्हणतात. तर आत्ता सगळेच लोक सगळ्याच म्हणजे स्नॅक सेंटरला सुद्धा म्हणा, कॅफेला पण म्हणा, एखाद्या ठेल्याला पण म्हणा किंवा QSRला पण म्हणा, सगळी लोकं म्हणतात हे हॉटेल आहे.
गोष्टीला केला. हो. 5 वर्ष झाले की मग बिझनेस सेट आहे. आता ही 5 वर्षाचा ठोकताळा आला कुठून, म्हणजे याच्या मागे काय लॉजिक आहे आणि जनरली मॅक्सिमम 70-80% बिझनेस तिथपर्यंत का नाही जात?
सगळ्यात महत्त्वाचं हॉटेल इंडस्ट्रीमध्ये कन्सिस्टन्सी is the key आणि it's a secret thing.
हम्म.
See, काही बिझनेसेस मी एवढ्या जवळून बघितलेले आहेत की सकाळी 7 वाजता जे चालू होतं ते रात्री 11 वाजेपर्यंत मॉनिटरिंग मालकाचं असते किंवा मालकाचा प्रेझेन्स असतो. हे बिझनेसेस लाँग टर्म टिकलेले मी बघितलेले आहेत. जेवढ्या काही फेजेस करायच्या आहेत त्या 3 ते 5 वर्षात साधारणपणे होत असतात. त्याच्यानुसार आपण अंदाज घ्यायला पाहिजे की काय चालतं, काय नाही चालत. लोकेशन, लोकेशन आणि लोकेशन हे हॉटेल इंडस्ट्रीमधलं अजून त्याच्या पुढचं सिक्रेट आहे. काय आहे महत्त्वाचं की कॉर्नरची जागा पाहिजे, आजूबाजूला स्कूल कॉलेजेस, काही मोक्याची ठिकाणं पाहिजे.
हम्म.
पुण्यासारख्या काही ठिकाणी बघितलं तर आपण कुठल्या कॉम्प्लेक्समध्ये राहतोय किंवा तशी सोसायटी आजूबाजूला कोणती आहे त्याच्यानुसार आपण ते टार्गेट ऑडियन्स निवडायला पाहिजे. त्याच्यामुळे लोकेशन हे आधी महत्त्वाचं आहे.
हम्म.
शेट्टी आपण जर एखाद्या सोसायटी आपण म्हणजे कम्युनिटी बघायला गेलो तर त्यांची एक सिक्रेट काय आहे की ते माणसं जपतात आणि दुसरी गोष्ट कन्सिस्टंट आहेत ते त्यांच्या बिझनेसला धरून.
बरोबर.
कारण त्यांना हे एक गोष्ट माहीत झाले की शेट्टी म्हणले की हॉटेलच लाईन आहे.
हम्म.
ते सोडून नवीन नवीन काही सोशल मीडिया म्हणा, रिअल इस्टेटमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या सेक्टरमध्ये ते जाऊ पण बघत इच्छित नाहीत किंवा त्यांना माहिती आहे की ये बिझनेस हमारे लिए है, हम उतना ही करने वाले हैं.
मी आता एवढे मल्टिपल बिझनेस केले, त्यामध्ये स्ट्रगल पण झाला किंवा तुम्ही फेल्युअर पण बघितलेलं आहे जवळून, स्वतः अनुभवलेलं पण आहे. तुमचे पण पैसे डुबले असतील, वेंडर्सनी दगा दिलेला आहे किंवा तुम्ही जे काय प्लॅन करताय ते न होता दुसरंच काहीतरी घडतंय. काय होतं नेमकं, ही परिस्थिती काय होती?
सेल्फ मोटिवेटेड असल्या कारणाने आणि माझा देवावरती प्रचंड विश्वास आहे आणि आजही आपण इथे बसलो तर मी कन्सिडर करतो की त्याच्याच प्लानमध्ये आहे, त्याच्यामुळे आपण बसलो आहे.
हम्म. बरोबर.
माझं एवढं बिलीफ सिस्टीम स्ट्रॉंग आहे त्या बाबतीत. फक्त याच्यात गोष्ट काय, मी सातत्यपूर्वक करत गेलो. म्हणजे काही वेळाला तर अशाही गोष्टी आल्या की यार मी हे नाही करायला पाहिजे, मी काहीतरी सुसाईड अटेम्प्ट करायला पाहिजे, अशा पण बऱ्याच वेळेला गोष्टी आल्या.
हो. हम्म.
पण जी स्वतःची जिद्द असते, काही उमेद असते. मला एक लक्षात आलं, स्वामी विवेकानंदांचं एक आहे वाक्य जे मला कायम आवडतं, मी ते लिहून ठेवलं आहे, ते मनात कोरलेलं आहे की जोपर्यंत तुम्ही ठरवलेली गोष्ट अचीव होत नाही तोपर्यंत ती गोष्ट सोडू नये.